येवला तालुक्यातील राजापूर परिसरात रानडुकरांनी हौदोस मांडला असून पिकांचं प्रचंड नुकसान केलं आहे. या रानडुकरांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी आज येवला नांदगाव महामार्गावर सुमारे अर्धा तास प्रस्ताव आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी मे महिन्याच्या पंधरवाड्यात पेरणी केली होती. सतत पाऊस असल्यानं अनेक पिके देखील जोमात आहेत. मात्र रानडुकरांनी या पिकांची नासाडी सुरू केली असून पेरलेले बियाणे डुकरे खात आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. दरम्यान येथील शेतकरी यांनी तहसील कार्यालयाला चार दिवसांपूर्वी निवेदन देऊन रास्ता रोकोचा इशारा दिला होता. मात्र त्यावर कुठलाच बंदोबस्त न झाल्यानं आज आक्रमक होत शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलंय.
गेल्या चार वर्षापासून आम्ही फॉरेस्ट खात्याला वेळोवेळी निवेदनं देऊन किती वेळा आंदोलन करून डुकराचा व हरणाचा बंदोबस्त करण्यासाठी यांना तार कंपन करायला लावली. या त्याच्यानंतर यांना प- प- शिपाई लोक, कारकून लोक यांना अ, वेळोवेळी सांगून यांना इथं हजर राहून यांना रात्री ग्रस्त घालायला लावली. आपण याच्यानंतर आमच्या बाई माणसावर नवरा बायको आम्ही शेतात जाताना रात्रभर पावसात उभं राहून तरी हे डुकरं आम्हाला मुरशण मारून अ, आमचं सगळं सगळं बी येचून खाते. आम्ही तीन रुपये शेकड्यांना याजाना पैसे काढून बी लावेले. आज शेतात एक बी ठुलं नाही. येळू येळू आम्ही फारिस्टाला यांना हे करतो. मात्र इथं फारिस्टानं काही कोटी रुपये खर्च करेले, पण पहिले पूर्वीचे इंजिनियर, कारकून, इंजिनियर हे इथं राहत होते. आता एकच शिपाई कुटुंब सगट राहत नाही. रात्री आम्हाला फोन लावायचा असला ते हे येवल्याला नाशिकला राहता, ते यांना मात्र आता इथून पुढे जर राजापूरला जर कुटुंब सगट नाही राहिले तर यांच्यावर आम्ही कारवाई करू. आम्ही फोन लावायचं ते येवल्यावरून येत्या. इथं गव्हर्नमेंटना एवढा खर्च करेल फॉरेस्ट खात्याला काही कोटी रुपये खर्च करून हॉस्टेल बांधून यांच्या राहायच्या सोयी हे इथं राहिलेच पाहिजे सर्व अधिकारी. हा, रात्री कसं घातले पाहिजे.